आता आलोय आपण कुठं बघा, माझे जीव आमचे माऊली ज्ञ- श्री ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी मंदिर आळंदी या ठिकाणी <clears throat> दर्शनाचा योग आलेला आहे आज सकाळी सकाळी. सकाळचे अगदी नऊ पन्नास झालेले आहेत आणि दर्शनाला बघा गर्दी आहे. तुम्हाला हे जावतोय बघा प्रवेशद्वार ज्ञानेश्वर महाराज सम आळंदी दिसतो बघा मंदिर. तुम्हाला परत व्हिडिओ टाकतो. बघा मित्रांनो, हे माऊलींच्या मंदिराचा कळस, हे झाड पिंपळाचं झाड, सुवर्ण पिंपळ समोर आहे मंदिराच्या. हे आपण मंदिराला प्रदक्षिणा मारतोय करतोय. हे अजान वृक्षाचं झाड, हे सिद्धेश्वराचं अगदी जुनाट जुगादीचं नाणं असल्यासारखं जुनं मंदिर सगळ्यात म्हणजे
चालतं बरं, मग चालतंय. आणि ऐक ना, दुसरा एक प्रॉब्लेम असा झालाय,
माऊलींच्या काळातील मंदिर, माऊलींच्या अजान वृक्षाचं हे
स्वप्नील डॉक्टरनी मला तोडलाय, फोन नाही काय नाही. हा
सुंदर असं भव्य दिव्य मोठं माऊलींचं मंदिर आहे. हे आमचे माऊली यांची वेगवेगळं
दादाला फोन झाला सकाळी, दादा माहित नाही तुला, भरून नेऊन घरी ठेवायला लागेल मला.
आणि हो का, हेच सोन्याचा पिंपळ, जे जयाचे द्वारे सोन्याचा पिंपळ असा उल्लेख केला जातो, तेच हा सुवर्ण पिंपळ माऊलींच्या दारातली सगळ्यात मोठी श्रीमंती जर काय असेल तर हा सोन्याचा पिंपळ. याच सोन्याच्या पिंपळाला, सुवर्ण पिंपळाला रुक्मिणी मातेने ज्यावेळेस विठ्ठलपंत तीर्थयात्रेला गेलते त्यावेळेस प्रदक्षिणा मारल्या होत्या. तर <clears throat> त्या प्रदक्षिणात इथं उल्लेख केलेला आहे अठराशे
सॉर्टिंग करा पण.
पंच सव्वा लक्ष प्रदक्षिणा घातल्या होत्या. तोच हा सुवर्ण पिंपळ आहे. आणि हे महादेवाचे पिंड मंदिर माझे माऊली ज्ञानोबा. तर आपण एक प्रदक्षिणा घालणार आहे त्या सुवर्ण पिंपळाला. इकडं अजान बाग आहे, अजान वृक्षाची बाग थोडक्यात या साईडला आहे. तर मित्रांनो, हे कसं वाटतंय, असं मन अगदी शांत होणारं ठिकाण. म्हणजे नामदेवराय सुद्धा देवाला सांगतात की जर देवा तुम्हाला जर विश्रांती घ्यायची असेल तर काय करा, या आळंदीमध्ये या, नामामध्ये देवा चला त्या ठायाल विश्रांती घ्यावी कल्पावरी.